आज आपण आपला जो फळा पुसायचा डस्टर आहे तो डस्टर ओला केलाय आणि ओली अक्षर आपण कसली अक्षर लिहिणार आहे? ओली अक्षर. आणि ओल्या ओल्या डस्टरनं आपण कॅलिग्राफी कशी केली जाते. आपण पेन कुठल्या अँगलमध्ये पकडतो? पंचेचाळीस अंशाच्या, बरोबर? तुम्ही आता गेली महिनाभर सराव केलेला आहे, कटनीसनं लिहिताय, पण आपल्याकडे आता पेन नाही, शाई नाही. आपला जो डस्टर आहे, डस्टरचा हा काट आपण पेन सारखा तिरका धरणार आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण ओली अक्षर लिहिणार आहे. मी अक्षर हा शब्द लिहितो बघा. डस्टर कसा पकडलाय? या पद्धतीनं पंचेचाळीस अंशाच्या अँगलमध्ये पकडलाय. तो असा तिरका ठेवला इथे आणि इथून लिहिलं. कसं वाटतंय? आहे की नाही गंमत? त्याला काय म्हणायचं? ओली अक्षर. ओल्या डस्टरनं लिहिलेलं अक्षर, कॅलिग्राफी. हेच आपण एका मोठ्या कागदावरती अशा पद्धतीनं लिहू शकतो. शाईचा वापर करून मोठ्या कॅनव्हासवरती सुद्धा आपल्याला लिहिता येईल. आपण लिहिलेले हे अक्षर बघा असं तयार झालं आता. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून ते लगेच सुकलं, बरोबर आहे की नाही? पण जे लिहिलेलं आहे ते तिथं त्याची खूण राहिलेली आहे. आपण कटणी सारखी झाली की नाही अक्षर तयार? लिहिण्यासाठी महाग पेन असावेत असं काय आहे का? आपल्याकडे झाडाची फांदी, आईस्क्रीमची काडी हे सुद्धा असं तिरकं कट करून आपण छान कॅलिग्राफी, ज्याला मराठीत आपण सुलेखन म्हणतो, ते करू शकतो. आणि ही आपली मराठीतली देवनागरीतली सगळी अक्षरं अशा पद्धतीनं छान आपल्याला काढता येतील.
आता हे मी काय केलं रे, डबल आउटलाईन घेतल्या अक्षरांच्या, जे प्रिंट झालेलं अक्षर आहे ते त्याच्या दोन्ही बाजूला फक्त खडूनी आउटलाईन केली. ह्याला काय म्हणायचं? डबल आउटलाईनचे अक्षर. दोन आउटलाईन झाल्या, वर आणि खालीकडे. ह्या उभ्या रेषेला बघा, डावीकडे आणि उजवीकडे एक आउटलाईन झाली अशी. आपल्याला रांगोळीमध्ये वगैरे अशी डबल आउटलाईनची अक्षरं किंवा मोठा फळा भरून जर लिहायचं असेल, सुस्वागतम लिहायचं असेल तर तो डस्टर अर्धा कापून सुद्धा आपल्याला छान कॅलिग्राफी तयार करता येते. आता ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळे रंग भरू शकतो, फुलांच्या पानांच्या डिझाईन काढू शकतो. यात आपल्याला काही करता येतं. तुमच्या मेहंदीच्या डिझाईन असतात, छोट्या छोट्या डिझाईन यामध्ये काढता येतात किंवा ह्याला पूर्ण मोठा खडू घेऊन असं रंगवता येतं. मी याच्यात आता अशा आउटलाईन टाकतो, फक्त एका बाजूला फक्त असे निळ्या कलरनं रेषा मारतो, अंतर सोडून थोडंसं. किती छान झाले का नाही? ठीक आहे, थांबा.